मेळाव्यामध्ये किती जणांना अपॉइंटमेंट दिलं?
नमस्कार, मी सुरेश वराडे, सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, छत्रपती संभाजीनगर. आमच्या विभागाच्या म्हणजे कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या अंतर्गत माझं कार्यालय म्हणजे जिल्हा कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, छत्रपती संभाजीनगर आणि सावित्रीबाई फुले महिला एकात्म समाज मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज येथे संजयनगर मुकुंदवाडी या ठिकाणी आपण रोजगार मेळावा आयोजित केला होता. पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळाव्यामध्ये, आजच्या रोजगार मेळाव्यामध्ये 12 उद्योजकांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि 500पेक्षा जास्त वेगवेगळ्या क्वालिफिकेशनचे, जसं 10वी, 12वी, ITI, वेगवेगळे म्हणजे technical, non technical, graduate, post graduate उमेदवारांसाठी आजच्या वेगवेगळ्या vacancies होत्या, उपलब्ध होत्या. या ठिकाणी सद्यस्थितीमध्ये इंटरव्ह्यू सध्या सुरू आहे. तर एक जवळपास आता 150च्या जवळपास उमेदवारांनी यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि हे सगळे आजच्या रोजगार मेळाव्यातले सर्व उमेदवार हे अत्यंत गरजू आणि कंपन्यांकडचे पदंसुद्धा खूप चांगल्या प्रकारचे आहे. आतापर्यंत जवळपास 25 उमेदवारांना प्रत्यक्षात ऑफर लेटर देण्यात आलेलं आहे वेगवेगळ्या कंपन्यांकडून, ज्याच्यामध्ये बिजलीन इलेक्ट्रिकल्स आहे, आर्म्स इंडिया आहे, अशा प्रकारच्या कंपन्यांकडून.
तरुणांना अजून तरुणींना तुम्ही काय आवाहन करणार बेरोजगारांना?
मी या ठिकाणी अवश्य सर्वच बेरोजगार तरुण तरुणींना, जे की 15 ते 45 वयोगटातल्या, त्यांना आम्ही आवाहन करू इच्छितो की कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या वतीने वेगवेगळ्या प्रकारच्या कौशल्य विकासाच्या वेगवेगळ्या योजना आम्ही राबवतो, ज्याच्यामध्ये निशुल्क म्हणजे कुठलंही शुल्क न आकारता आम्ही शॉर्ट टर्म ट्रेनिंग देतो, जे की ITIमध्ये 1 ते 2 वर्षाचे कोर्सेस आमच्याकडे 3 ते 6 महिन्यामध्ये आम्ही शिकवतो. यामध्ये वेगवेगळ्या चांगल्या, जसं इंडो जर्मन टूल रूम आहे, सिपेटसारख्या संस्था आहेत, दीनदयाल उपाध्याय कौशल्य केंद्र आहे, वेगवेगळे ITI आहेत. आता नवीन महाराष्ट्र इंटरनॅशनल सेंटर नावाची सुद्धा आता एक या ठिकाणी कौशल्य विकास केंद्र या ठिकाणी सुरू होत आहे. या प्रकारचे वेगवेगळे कौशल्य केंद्राच्या माध्यमातून, ट्रेनिंग सेंटरच्या माध्यमातून आम्ही कौशल्य विकासाचं ट्रेनिंग देतो. ह्या उमेदवारांनी याचा लाभ घ्यावा. पेससारख्या इथं संस्था आहे, हॉस्पिटॅलिटीमध्ये ते चांगलं काम करत आहेत, त्याचासुद्धा त्यांनी लाभ घ्यावा. सोबतच आमची आजचा जो रोजगार मेळावा आहे ही एक योजना आहे, त्याच्यासोबतच रोजगारासाठीची मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जे की 18 ते 35 वयोगटातील उमेदवारांना अनुभव मिळावा, त्यांना नोकरीचा अनुभव नसतो बऱ्याचदा, तर त्याचासुद्धा त्यांनी लाभ घ्यावा. वेगवेगळ्या म्हणजे 12वी, ITI, diploma, graduate, post graduate उमेदवारांसाठी सदर योजनेमध्ये 6,000, 8,000 आणि 10,000 रुपये स्टायपेंड शासनाच्या वतीने दिलं जातं. यासोबतच PM internship ही 21 ते 24 वयोगटातील उमेदवारांसाठी 10वी, 12वी आणि सर्व ग्रॅज्युएट, टेक्निकल, नॉन टेक्निकल उमेदवारांसाठी 500 देशातल्या टॉपच्या ज्या कंपन्या आहेत, तर PM internship या योजनेमध्ये सहभागी उमेदवार सहभाग घेऊन या ऑन the job ट्रेनिंगचा, त्या योजनेचा सुद्धा लाभ त्यांना मिळेल. त्याच्यासाठीचं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असो किंवा PM internship योजना असो, ह्याच्यामध्ये ट्रेनिंग घेतल्याचं प्रमाणपत्र संबंधित उमेदवारांना मिळेल आणि ज्याचा पुढे नोकरीसाठी त्याला मोठ्या प्रमाणात लाभ होऊ शकतो. सोबतच नाविन्यतेच्या माध्यमातूनही ज्यांच्याकडे नवीन नवीन आयडिया असतील त्यांच्यासाठीचे इन्क्युबेशन सेंटरच्या माध्यमातून त्या आयडियाला प्रत्यक्षात कसं, ते कल्पना प्रत्यक्षात कसं प्रोडक्शन तयार होईल ह्याच्यासाठी सुद्धा आपण काम करतो, आमचा विभाग काम करतो.
बेरोजगारांच्या अपेक्षा फार वाढलेल्या आहेत सर, तर त्यांना काय सांगाल सर?
मी या ठिकाणी एकच गोष्ट सांगेन की उमेदवारांनी सुरुवातीच्या काळामध्ये संघर्ष हा ठरलेला असतो, परंतु संघर्ष करावा लागतो किंवा आपल्याला पगार सुरुवातीला कमी आहे म्हणून जर आपण आपल्या नोकरीकडं किंवा स्वयंरोजगाराकडं पाठ फिरवत असाल तर हे योग्य राहणार नाही. तर उमेदवारांनी मिळालेल्या संधीचं सोनं करण्यासाठी निश्चितपणे आमच्या आणि वेगवेगळ्या ज्या योजना आहेत शासनाच्या रोजगारासाठीच्या त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा.
ठीक.
आपलं नाव सर?
मी सुरेश वराडे, सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार, वर्षा पाटील, सावित्रीबाई फुले महिला एकात्म समाज मंडळाच्या <clears throat> कौशल्य विभागांतर्गत आजचा रोजगार मेळावा घेण्यात आला.
हं. हं.
या मेळाव्यामध्ये महाराष्ट्र शासन रोजगार कौशल्य नाविन्य विभागाच्या वतीने घेण्यात आला. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या योजनेअंतर्गत हा रोजगार मेळावा घेण्यात आला.
उपाध.
गेल्या 16-17 वर्षापासून आमच्या संस्थेच्या वतीने आम्ही रोजगार व्यावसायिक प्रशिक्षणामध्ये काम करतो. साधारण 18,000 महिलांना आजपर्यंत आम्ही रोजगार निर्मिती उपलब्ध करून दिलेली आहे. यातलाच आज एक भाग होता उपक्रम की रोजगार मेळावा आपल्या संस्थेच्या वतीने आयोजित व्हावा. ते महाराष्ट्र शासनाच्या योगदानामुळे आम्ही आज हा उपक्रम पार पाडत आहोत आणि या रोजगार मेळाव्याची संधी आमच्या या परिसरातल्या सगळ्या तरुण तरुणींना मिळाली आहे.
हं. हं.
नक्कीच आजच्या या रोजगार मेळाव्याचा उपयोग त्यांच्या भावी आयुष्यामध्ये रोजगार निर्मितीमध्ये होईल आणि त्यांचा एक समाजामधलं एक वेगळं स्थान निर्माण होईल आणि समाजाचं एक सन्मान पण महिलांना आणि युवकांना निश्चित मिळेल याची मला खात्री वाटते.
रोजगारामध्ये कोणते कोणते प्रकार आहेत?
रोजगारामध्ये महिलांसाठी गारमेंटमधला आहे, फूड प्रोसेसिंगमधला आहे आणि काही उत्तम नावाजलेल्या नामांकित कंपन्या पण आज इथे आलेल्या आहेत मुलाखती देण्यासाठी, उमेदवारांच्या घेण्यासाठी.
हं. हं.
यामध्ये आमच्या महिलांची आता निवड झालेली आहे. त्यामध्ये त्यांना आज अपॉइंटमेंट लेटर पण मिळालेलं आहे.
हं.
त्या काही दिवसातच रुजू होतील.
हं. सकाळपासून किती नोंदणी झाली जवळपास?
साधारण 150च्या वर नोंदणी झालेली आहे.
हं. दिवसभर कार्यक्रम चालू राहणार?
हो, साधारण 4 वाजेपर्यंत हा उपक्रम चालू राहील, मेळावा.
बरं.
बेरोजगार लोकांना तुम्ही काय आवाहन कराल या माध्यमात?
बेरोजगार तरुणांना आवाहन असं करेन की शहरामध्ये आपल्या खूप चांगल्या संस्था रोजगार निर्मितीमध्ये, व्यावसायिक प्रशिक्षणामध्ये काम करतात. त्यांच्या संपर्कात यावं, त्यांच्या जवळ आल्याने त्यांचा रोजगार नक्कीच वाढेल. रोजगाराच्या संधी आम्ही उपलब्ध करून देतो. आजपर्यंत आम्ही साधारण 14 ते 15 हजार महिलांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. कमीत कमी 7,000 रुपये ते जास्तीत जास्त 1.25 लाखापर्यंत आज आमच्या महिला पैसे कमावत आहेत, महिला आणि तरुण. यामुळे एक समाजामध्ये स्थान मिळालेलं आहे, त्यांना सन्मान मिळतो आहे. हे आमच्यासमोर उभं राहिलेलं चित्र आहे आजपर्यंतचं.
बचत गटांना काही सुवर्ण संधी?
हो, आता या सगळ्या प्रशिक्षणामध्ये बचत गटाच्या महिलांचा सहभाग नक्कीच आहे. आमचं बचत गटांमधलं पण काम आहे.
हं.
या रोजगार प्रशिक्षणामध्ये साधारण 2,500 ते 3,000 महिलांना आम्ही दरवर्षी प्रशिक्षण देतो. यामध्ये महिला स्वतःच्या पायावरती खूप चांगल्या पद्धतीने उभे राहत आहेत. आशा प्रसन्न पाटील, सावित्रीबाई फुले महिला एकात्म समाज मंडळाचा कौशल्य विभाग जो आहे त्याची विभाग प्रमुख म्हणून काम करते.
मी डॉक्टर अनिल जाधव, समन्वयक, राष्ट्रीय करिअर सेवा, श्रम व रोजगार मंत्रालय, भारत सरकार. आज जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, छत्रपती संभाजीनगर व सावित्रीबाई फुले महिला एकात्म समाज मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा येथे पार पडत आहेत. साधारणतः सकाळी 10 वाजता या मेळाव्याची सुरुवात माननीय उप सहआयुक्त श्रीयुत वराडे सरांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं. या मेळाव्यामध्ये जवळपास 13 आस्थापना आणि एक कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र असे 14 आस्थापना इथं आज उपस्थित आहेत. यांच्या जवळपास 510 व्हॅकन्सी आहेत, वेगवेगळी पदं आहेत, ज्याची पात्रता इयत्ता 10वी ते पुढे, म्हणजे 10वी, 12वी, technical, non technical, BA, BCom, BSc, ITI अशा वेगवेगळ्या पात्रतेसंदर्भातील पदांची इथं उपस्थिती आहेत. काही प्रशिक्षणार्थीची पदं आहेत, काही कंपनीच्या रोलवर सुद्धा काही पदं आहेत, काही अनुभवाच्या आधारे जी भरती केल्या जाते अशी सुद्धा पदं आपल्याकडे आहेत. हेल्थकेअर सेक्टरपासून ते ॲटोमोबाईल, त्यासोबतच गार्मेंट्स इंडस्ट्री असे वेगवेगळी पदं आपल्या आज इथं नोंदणी झालेली आहेत आणि या पदांसाठी या सगळ्या कंपन्यांची मुलाखत 4 वाजेपर्यंत चालू असणार आहेत. त्याही नंतर जर रिस्पॉन्स भेटला तरी ती आणखी एक्सटेंड होऊ शकते. आमच्या कार्यालयामार्फत एक उपक्रम आणखी चालवला जातो. दर बुधवारी जागेवर निवड संधी ही जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्रामध्ये केंद्र शासनाच्या मदतीनं मॉडेल करिअर सेंटर सुरू झालं आहे, ज्याचं काम मी बघतो. या केंद्रामध्ये दर बुधवारी जागेवर निवड संधी हा उपक्रम आम्ही चालवतो. या उपक्रमाच्याच एक्सटेंडेड पार्ट म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या 100 दिवसांचं जे काय लक्ष दिलं आहे प्रत्येक विभागाला, तर त्यातून हा पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा आज इथं संपन्न होतोय. मागच्या 3 महिन्यामध्ये साधारणतः हा 5वा मेळावा या विभागातर्फे आहेत. सोबतच दर बुधवारी जागेवर निवड संधी ही आपला उपक्रम सुरू आहे.
यहाँ रख दो.
वेगवेगळ्या माध्यमातून युवकांना रोजगार संधी उपलब्ध व्हावी, इंडस्ट्री आस्थापना यांना सुद्धा मॅनपॉवर मिळावं यासाठी ही ॲक्टिव्हिटी आहेत.
निकाल लो.
ही सर्व ॲक्टिव्हिटी जी काय ती मोफत आहेत आणि या उपक्रमाचा जास्तीत जास्त युवकांनी फायदा घ्यावा या निमित्ताने आवाहन करतो.
तरुणांना काय आवाहन करणार?
या प्रसंगी तरुणांना हे आवाहन केलं जाईल की जर करिअर आपल्याला सुरू करायचं असेल तर सुरुवात कुठून तरी छोट्या कामातनं करावं लागते. बेसिकली हे बघितलं की असं वाटतं की प्रत्येकाला मला काहीतरी ऑफिस जॉब पाहिजे किंवा माझ्यासाठी केबिन पाहिजे, चेअर पाहिजे वगैरे असं असतं. 90% जी काय तरुण आहेत ते या अपेक्षेने असतात, परंतु तरुणांचं एका गोष्टीकडे दुर्लक्ष होतं की जर हाय प्रोफाईल करिअर जर आपण बघितलं, जसं की मेडिकल हेल्थकेअर सेक्टर आहे, डॉक्टर जो कोणी होणार आहे तो डॉक्टर त्याच्या शिक्षणाच्या काळामध्ये किंवा शिक्षण संपल्यानंतर प्रशिक्षणार्थी म्हणून काम करतो. तर जेव्हा तो प्रशिक्षणार्थी म्हणून काम करतो तर त्यावेळेस त्याला ना वेळ बघितल्या जात ना त्याच्यासाठीचं स्टायफंड बघितलं जात, म्हणजे मिनिमम स्टायफंडवर तो काम करतो. दुसरं उदाहरण आपण घेऊ CA सारख्या करिअरचं, चार्टर्ड अकाउंटंट किंवा कंपनी सेक्रेटरीचं करिअर. या करिअरमध्ये 500 रुपये विद्यावेतनापासून सुरुवात करावं लागते आणि काम जर म्हणाल तर त्यांना पूर्ण काम करावंच लागतं. जर हे ती लोकं करू शकतात तर जर मी 10वी झालो आहे, ITI झालो आहे, BCom झालो आहे, BA झालो आहे किंवा BTech झालो आहे किंवा IT engineer आहेत, तर मी माझ्या करिअरची एकदमच मोठी अपेक्षा ठेवण्यापेक्षा जिथं मला संधी मिळते त्या संधीपासून मी सुरुवात जर केली तर माझं करिअर नक्कीच पुढे जाऊ शकतं. कारण याची दुसरी बाजू अशी आहे की ज्या काय कंपन्या आहेत या कंपन्या किंवा आस्थापना फ्रेशर्स लोकांना हायर करताना त्यांना खूप विचार करावा लागतो, कारण त्यांना प्रशिक्षित करणं आलं आणि तिथून त्यांना रिटेन करणं आणि पगारही देणं आहेत. तर अशा वेळेस ह्या कंपन्या तुमचं रिटेन्शन बघतात, तुम्ही किती दिवस त्यांच्याकडे टिकून राहाल याला महत्त्व देतात. तर या प्रसंगी हे आव्हान आहे की जी करिअरची संधी तुम्हाला मिळते या संधीला किमान 3 वर्षापर्यंत तुम्ही म्हणजे टिकून ठेवाल. जे जॉब मिळतोय तो 3 वर्षापर्यंत टिकून ठेवाल, जेणेकरून तुमचा रिझ्युमेही स्ट्रॉंग होतो, अनुभवही येतो आणि आपली ग्रोथही, पर्सनल ग्रोथही त्यासोबत होते. दुसरी कंपनी तुम्हाला त्यापेक्षा चांगला पगार त्यावेळेस ऑफर करू शकते. धन्यवाद.
काय नाव तुमचं?
मी डॉक्टर अनिल जाधव, समन्वयक, राष्ट्रीय करिअर सेवा, श्रम व रोजगार मंत्रालय, भारत सरकार.
ठीक.
साकला, साकला युनिफॉर्म्स, औरंगाबाद.
हं, हं, हं,
आज या मेळाव्यामध्ये आम्ही काही पोस्टसाठी एक एम्प्लॉयर म्हणून इथे आहोत.
हं, हं,
आम्ही याच्यामध्ये रिसेप्शनिस्ट, स्टिचिंगसाठी ऑपरेटर्स, लाईनमन्स आणि प्रेसमन या हिशोबाने जवळपास एक 14 पोस्टसाठी आम्ही रिक्वायरमेंट प्लेस केली होती, ज्यामध्ये जवळपास आता ऑलमोस्ट 18 ते 20 इंटरव्ह्यू मी घेतलेले आहेत.
हं, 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 हं,
त्यापैकी जवळपास 7 ते 8 कॅन्डिडेट आम्हाला पोटेन्शियल दिसत आहेत, ज्यांना आम्ही खरंच जॉब ऑफर करू शकतो.
हं,
याच्या पुढची आमची एक स्टेप असते, ज्याच्यामध्ये आम्ही प्रॅक्टिकल त्यांचे टेस्ट घेतो, त्याच्यानंतर त्यांना अपॉइंटमेंट आम्ही देऊ शकतो.
हं, हं,
हा उपक्रम खरंच चांगला आहे, जेणेकरून इंडस्ट्री आणि एम्प्लॉई जे आहेत यांच्या दोघांतली दुवा कमी, गॅप कमी होऊ शकतो आणि चांगले ब्रिजिंग होऊ शकतात.
हं, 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 हं,
तर फार अभिनंदन ऑर्गनायझर्सला आणि असे उपक्रम अजून होत राहिले तर इंडस्ट्रीमध्ये फार चांगलं मॅनपॉवर कनेक्ट होऊ शकतं.
हं, हं, हं. बेरोजगारांना तुम्ही काय आवाहन करणार?
बेरोजगारांना माझा एक छोटासा आव्हान हा आहे की आपण कुठल्या इंडस्ट्रीमध्ये ज्यावेळेस अप्लाय करतोय, जशी आपल्याला अपेक्षा आहे की मला यांनी एवढी पगार दिली पाहिजे, तर अजून एक त्यांनी जर हे विचार केला की बाबा समजा मी जर उद्या कोणाला जॉब देत असेल तर त्याची जी अपेक्षा असेल जॉब देताना व त्यांनी काय काय यायला पाहिजे त्याला, त्या गोष्टीवर जर त्यांनी भर दिला.
हं, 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 हं.
आता काही रिसेप्शनिस्टच्या जॉबसाठी माझ्याकडे अर्ज भरून आले, पण त्यांना जेव्हा प्रश्न विचारतो आपण किंवा रिसेप्शनिस्टचं काम काय असतं, तर त्यांना कदाचित तिची माहिती तेवढी नव्हती.
हो. हं, हं, हं,
तर मला असं वाटतं त्यांनी जर ती तयारी केली तर कदाचित त्यांना चांगल्या संधी उपलब्ध होऊ शकतील.
हं,
हे छोट्या छोट्या गोष्टी असतील, त्या जर त्यांनी आत्मसात केल्या तर त्यांना चांगलं भविष्य पण मिळू शकतं, चांगली सॅलरी मिळू शकते, चांगल्या अपॉर्च्युनिटीज मिळू शकतात.
हं,
आणि इंडस्ट्री परसे जर बघितलं तर चांगला मॅनपॉवर कोणाला नको आहे आज?
हं.
सगळ्यांना चांगला मॅनपॉवर हवाच.
ठीक आहे, thank you.
Thank you.
सावित्रीबाईची माहिती मिळाली आणि मला खूप म्हणजे खुशी होती आहे की ही जॉब मला भेटली.
हं, हं,
त्यामध्ये पेमेंट पण चांगले. माझी परिस्थिती इतकी पण नव्हती. माझ्यासाठी 14,500 ही खूप मोठी गोष्ट आहे.
हं. कोणता जॉब दिला?
मला कंपनीमध्ये, कोरॅगमध्ये कंपनी.
हं? बरं.
12वी मी फर्स्ट इयरला आहे. माझी म्हणजे 12वी झालेली आहे. मी संजयनगर मुकुंदवाडीमध्ये राहते.
हं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.